नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 4 ऑक्टोबर 2024 neet UG counselling प्रोसेसमधील स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील BAMS, BUMS आणि BHMS हा जो बी ग्रुप आहे, CET सेलमार्फत चालणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील काउन्सिलिंग समुपदेशन प्रक्रियेमधील दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट आज दुपारी लागला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आज आपण विस्तृत डिटेल चर्चा, या रिझल्टनंतर आपण पुढे काय करायचे आणि याच्यामध्ये नियम काय आहेत, तिसऱ्या राऊंडमध्ये आपण जाऊ शकतो का, पहिल्या राऊंडमध्ये मिळालं नव्हतं, आता मिळालं आहे, काय करावं, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. पहिल्यांदा <clears throat> CET सेलच्या वेबसाईटवरती जाऊन आपलं जी लिस्ट आहे ती डाउनलोड करून घ्या किंवा मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्यामध्ये तुमचा ऑल इंडिया रँक जो असेल ना, पहिला महत्त्वाचा मुद्दा की जे तुमचं मार्कशीट आहे ते मार्कशीट रिवाइज्ड स्कोअर कार्ड असलं पाहिजे, तर तुमचा ऑल इंडिया रँक बरोबर आहे. तुम्ही तुमचं नाव किंवा जे काही तुमचा CETचा फॉर्म नंबर आहे तो सर्च करून पहा, ते तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव येईल, नावाच्या पुढे तुमची कॅटेगरी येईल, कॅटेगरीच्या समोर तुमचं कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालं आहे हे पण फार महत्त्वाचं टॉपिक आहे. बऱ्याच वेळा काय होतं की open, EWS, SCBC, OBC, NT 1 2 3, VJ, SBC आणि SC आणि ST असे एकूण 11-12 कॅटेगरी आपल्यासोबत आहेत. बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये इयर मार्किंग डोनर, आपण इयर मार्किंग म्हणजे काय याच्या संदर्भात पाठीमागे चर्चा केली होती. इयर मार्किंग म्हणजे आपण आपलं सीट आपल्या कॅटेगरीमधून घ्यायचं आहे का ओपनमधून घ्यायचं आहे हे आपण CET सेलला कळवायचं आहे फक्त. वास्तविक पाहता CET sale आपोआपच आपल्याला देत असतं, फक्त कळवण्यामुळं फारसा फरक नाही आहे पडत, परंतु इयर मार्किंग रिझर्व किंवा इयर मार्किंग ओपन असं आपण केलेलं होतं. त्यामध्ये EWS आणि ओपनसाठी मात्र इयर मार्किंगचा ऑप्शन येत नव्हता. आपल्या कॅटेगरीच्या समोर समजा उदाहरणार्थ OBC असेल आणि तुमचं सिलेक्शन ओपनमधून झालेलं असेल तर तुम्ही इयर मार्किंग डोनर झाला, म्हणजे काय झालं बघा, तुम्ही आपली एक सीट आहे ना आपल्या खालच्या विद्यार्थ्यांना आपण डोनेट केलेली आहे, म्हणजे आपण ओपनमधून ॲडमिशन घेतल्यामुळे आपल्या कॅटेगरीची एक सीट आपण आपल्या <clears throat> कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना डोनेट केलेली असते. जर समजा आपल्यासमोर उदाहरणार्थ OBC असं असेल, आता जे डोनेट केलेली खाली सीट असेल त्याचा नंबर लागत नसला <clears throat> तर मात्र OBCचं पुढं EMR OBC असं येतं. EMR म्हणजे काय तर इयर मार्किंग रिसिवर, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याने वरती ओपनमधून ॲडमिशन घेतल्यामुळे तुमचा नंबर लागलेला आहे, त्यामुळे तुमचं नाव OMR आणि OBC असं येत असतं.
एकंदरीत ते खूप खोलामध्ये गेलं तर <clears throat> ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन OBCमध्ये किंवा आपल्या कोणत्याही कॅटेगरी, म्हणजे आपले समजा उदाहरण माझी SC category आहे आणि मी माझं ओपनमध्ये सिलेक्शन झालेलं असेल तरीसुद्धा मला SCचीच फीज भरायची आहे. त्यामुळं कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झाले हे फार महत्त्वाचं टॉपिक नाही. इयर मार्किंग रिसिव्हर आणि डोनरचा आपला तसं वास्तविक पाहता काही संबंध नाही. आपल्याला जे सीट मिळालं आहे ती आपली कॅटेगरी जर आपण सिद्ध करू शकलो, म्हणजे आपल्याकडे जे काही कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स आहेत ते जर असतील तर आपल्याला काही संबंध येत नाही. आपल्यासमोर कॅटेगरी येईल, कॅटेगरीच्या नंतर आपली कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झाले ते येईल आणि त्यानंतर आपल्या कॉलेजचं नाव येईल. <coughs> हे सर्व सर्च केल्यानंतर आपल्या कॉलेजचं नाव येणार आहे. कॉलेजचं नाव नाही आलं तर चॉईस not available असं येतं आहे, म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं नाही. जर समजा या दुसऱ्या राऊंडमध्ये तुमच्या कॉलेजच्या नावाच्या पुढे कंसात नो चेंज असं आलं असेल तर पहिल्या राऊंडला जे तुम्हाला कॉलेज मिळालेलं होतं आणि तिकडे तुम्ही जॉईन केलेलं आहे, ॲडमिशन घेतलेलं आहे, परंतु आत्ता दुसऱ्या राऊंडमध्ये जे कॉलेजेस दिले होते त्या कॉलेजेसमध्ये तुमचा नंबर लागला नाही असा त्याचा अर्थ होतो, म्हणून तुमचं नो चेंज आलं आहे, म्हणजे तुम्हाला तेच कॉलेज राहिलेलं आहे असा त्याचा अर्थ आहे. काही विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली आणि त्यांना काहीतरी कॉलेज मिळालं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये प्रेफरन्सेस दिले नाही, तुम्ही काहीच चॉईस फिलिंग दिली नाही, तर तुमच्यापुढं नो प्रेफरन्स असं येतं. नव्यानं जर तुम्हाला कॉलेज आत्ता मिळालं असेल, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये न मिळता पहिल्या आता दुसऱ्या राऊंडमध्येच आपल्याला नाव जर आलेलं असेल तर तुमच्या कॉलेजचं नाव फक्त येतं, कंसात काहीही येत नाही. म्हणजे हा झाला प्रकार आपल्याला पाहण्याचा, म्हणजे जे काही कॉलेज कोणतं मिळालं हे आपल्याला लक्षात येईल. जे कॉलेज मिळाले ते लगेच आपण नेटवरती टाकूया. आता आपल्याला कोणतं कॉलेज कसं पाहायचं हे समजलं. त्यानंतर आपण हे जे कॉलेज आहे ते आपण गुगलवरती टाकायचं, त्याच्यावर संपर्क नंबर पण येतो आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जो काही तुमचा कॉलेजची फी स्ट्रक्चर आहे ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्या. कदाचित फोन नंबरवरती संपर्क करूनसुद्धा तुम्ही त्यांच्यामुळे आपल्या कॅटेगरीला किती फीचा DD आणायचा ते पण तुम्ही विचारू शकता. पहिला महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने इथे येतो की बरेच वेळा आपल्या कॅटेगरीसाठी किती फीज आहे हे विचारलं जातं, परंतु ते सर्व फीज BMSच्या बाबतीमध्ये किंवा BHMSच्या बाबतीमध्ये हे प्रत्यक्ष तुम्ही कॉलेजला विचारलेलं कधी पण चांगलं राहतं. तुमचा नंबर लागल्यानंतर तुम्ही कॉलेजला फोन करून विचारू शकता तुमची फीज किती आहे. तो डिमांड ड्राफ्ट घेऊन आपल्याला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, झेरॉक्स 2 सेट आणि आपल्या पेनड्राईव्हमध्ये सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला जे काही असेल ते आपल्याला घ्यायचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगानं असा आहे तो म्हणजे तुमचा नंबर निवड यादीमध्ये जर आलेला असेल, चॉईस जर तुमचा नंबरच लागला नसेल तर तुमचं चॉईस not available अशा प्रकारचं येत असतं. तुमचं रिझर्वेशनमधून जरी सिलेक्शन झालेलं असेल किंवा ओपनमधून झालेलं असेल तर तुमची जी कॅटेगरीची फीज आहे तीच फीज आपल्याला करायची आहे. DD कोणत्या शाखेचं काढायचं तर DD तुम्ही शक्यतो कोणत्याही बँकचं काढलं चालतो, परंतु नॅशनलाइज किंवा राष्ट्रीयकृत बँकेचा तुम्ही काढलेला बरा राहील किंवा HDFC, Axis, ICICI bank, IndusInd bank अशा प्रकारच्या प्रायव्हेट बँकेचा सुद्धा DD काढायचा आहे. DD काढल्यानंतर तो घेऊन कॉलेजवरती जायचं आहे. आता मग खूप सारे प्रश्न आपल्यासमोर उभे राहणार आहेत की जर समजा दुसऱ्या राऊंडमध्ये आपलं निवड यादीमध्ये नाव लागलेलं आहे आणि आपलं सिलेक्शन झालं आहे तर आपण काय करावं. आता कोणत्या कोणत्या पॉसिबिलिटीज असतात. पहिल्या राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालेलं होतं पण ते फ्री एक्झिटमध्ये सोडून दिलं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एखादं कॉलेज मिळालेलं आहे, तर हे पहिल्यांदाच मला मिळालेलं आहे म्हणून माझा पहिला राऊंड आहे का? नाही, हा राऊंड सर्वांचा चालू आहे, त्यामुळे दुसऱ्या राऊंडचे नियम तुम्हाला लागू झाले. त्यामुळे दुसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागलेला असेल, पहिल्यांदाच लागला आहे आता, तर तुम्ही कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. तुम्ही ॲडमिशन घेण्याची प्रोसेस ही दिलेल्या वेळेमध्ये किती वेळ दिली आपल्याला बघा, दरम्यान 9 तारखेपर्यंत आहे, ह्या वेळेपर्यंत जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. 9 तारखेच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ही ॲडमिशनची प्रोसेस संपूर्ण जी काही फिजिकली सर्व डॉक्युमेंट्स घेऊन, ओरिजिनल डॉक्युमेंट्स, डिमांड ड्राफ्ट म्हणजे जी फीजचा डिमांड ड्राफ्ट आपल्या कॅटेगरीचा तो घेऊन कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करायची आहे. आता मला ही कॉलेज आवडत नाही, ह्याच्यापेक्षा मला चांगलं मिळेल का, तर दुसऱ्या आपल्या तिसऱ्या राऊंडमध्ये ज्याला आपण मॉपअप राऊंड म्हणतो त्यामध्ये सुद्धा तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणार आहे. हा एक ऑप्शन झाला. आता पहिल्यांदा ज्याचा नंबर लागला त्यांना पण घेणं बंधनकारक आहे, परंतु पहिल्या राऊंडमध्ये मला एक कॉलेज मिळालं होतं आणि ते जॉईन पण केलं होतं आणि आता दुसऱ्या राऊंडमध्ये मला आणखी दुसरंच कॉलेज मिळालेलं आहे, तर तुम्हाला हे दुसरं कॉलेजच तुमचं फायनल झाले, पहिलं कॉलेज तुमचं कॅन्सल झाले, ते दुसऱ्या विद्यार्थ्याला अलॉट झाले. त्यामुळं ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फीजचा डिमांड ड्राफ्ट त्यातले 1 रुपयाचा वजा होत नाही. पहिलं महत्त्वाचा, खूप सारे प्रश्न असतात की माझ्या DDमधले पैसे वजा होतील का, माझा DD मिळेल का, कुणीही तुमचे पैसे बुडवत नाही. पहिल्या कॉलेजवरती जावा, ओरिजिनल डॉक्युमेंट असं एक बंच तयार करून ठेवलेला असतो, तुमचा सर्व संच ओरिजिनल डॉक्युमेंट, झेरॉक्स आणि तुमचा DD हे संपूर्ण एक बंच ठेवलेला असतो, तो बंच तुम्हाला देतात, तुमच्याकडून कॅन्सलेशनचा फॉर्म भरून घेतात. ते कॉलेज दुसऱ्यांना अलॉट झालेलं असतं, त्यामुळे ते तुम्हाला अडवतील का, मला तेच कॉलेज घ्यायला बंधन करतील का, असं करता येत नाही आणि करूनही त्यांना उपयोग होत नाही. मग दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं जे कॉलेज आहे ना, त्या कॉलेजवरती जाऊन आपल्याला ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करायची आहे दिलेल्या वेळेमध्ये, म्हणजे 9 तारखेच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. आता एक ऑप्शन लक्षात आला, दुसरा पण आला. तिसरा टॉपिक असा असेल की पहिल्या राऊंडमध्ये मला एक कॉलेज मिळालेलं होतं आणि ते मी कॉलेजवरती जाऊन ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण केली होती, आता दुसऱ्या राऊंडमध्ये मला एक कॉलेज मिळाले, तेच मिळाले, नो चेंज आले, तर मी काय करावं, काहीही करायचं नाही.
तुम्ही या प्रक्रियेमध्ये काही करायचं नाही. तुम्ही कॉलेजला फोन करायचं का? काही गरज नाही. तुम्हाला नो चेंज झालेलं आहे, तुमचं कॉलेज ते फायनल झालं आहे. मग आता हे फायनल झालं म्हणजे काय? ज्या दिवशी तुम्ही ॲडमिशन घेतलं आहे ते तुमचं कॉलेज फिक्स झाले, तुमच्या हातात राहिले. दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला काहीच बदल झाला नाही, तेच कॉलेज राहिले, म्हणजे तुमचं ॲडमिशन खरं तर फायनल झाले. परंतु तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये आणखी चॉईस फिलिंग करता येणार आहे. मग तुमचं कॉलेज चेंज झालं नाही याचा अर्थ काय झाला की तुम्ही चॉईसेस जे दुसऱ्या राऊंडमध्ये कमी दिलेले होते, म्हणजे पहिल्या राऊंडला आपण भरपूर चॉईसेस दिले होते, पण कमी दिलेले असल्यामुळे त्या दिलेल्या चॉईसमधून तुमचा नंबर लागला नाही असा त्याचा अर्थ झाला. एकंदरीत तुमचं जे टॉपिक आहे तो एकंदरीत तुमच्या लक्षात आला असेल की त्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांचा नंबर पहिल्या राऊंडमध्ये लागला होता, त्याने ॲडमिशन घेतलं होतं, त्याला दुसऱ्या राऊंडमध्ये जाऊन कॉलेजवर जाण्याची काहीही गरज नाही, कॉलेजला फोन करण्याची आवश्यकता नाही. थर्ड राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग परत करायची आहे. जर समजा पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तेच फायनल करायचं असेल तर इथून पुढे काहीही करायची नाही, प्रोसेस आहे तेच फायनल राहतं, तुमचं कुणीही घेऊन जात नाही, फक्त ॲडमिशनची प्रोसेस कॉलेजवर जर जाऊन केलेली असली पाहिजे. आता पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे जसं तसंच आपल्याला राहिलेलं आहे. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आता दुसऱ्या आणि पहिल्या दोन्ही राऊंडमध्ये काहीही मला मिळालं नाही, मी काय करायला पाहिजे? तर मी काही करायचं नाही, तिसऱ्या राऊंडमध्ये मला चॉईस फिलिंग करावी लागणार आहे आणि जास्तीत जास्त चॉईस फिलिंग द्यायची आहे. एकंदरीत <clears throat> तुमचे सर्व जे प्रश्न आहेत ना या संदर्भातले मी देण्याचा प्रयत्न केला आहे. 9 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत सर्व प्रोसेस कंप्लीट करायचे. समजा एखाद्या गोष्टीबद्दल काही क्वेश्चन्स, क्वेरी वगैरे असतील तर ते तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विचारा, तुम्हाला मी देण्याचा त्याचा प्रयत्न करूया. राऊंड 1 आणि राऊंड 2मध्ये प्रवेश घेतल्यानंतर <clears throat> जर आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला भागच घ्यायचा नाही, म्हणजे आता पहिल्या राऊंडमध्ये किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला कॉलेज मिळाले, ते जॉईन पण केले आणि इथून पुढे आपल्याला बदल करायचा नाही असं आपल्याला वाटत असेल तर मात्र तुम्ही तिसऱ्या राऊंडमध्ये भाग घेऊ नका. माझ्याकडे मार्क भरपूर आहेत, मला MBBSचा ट्राय करायचा आहे, आत्ता माझ्या हातात कॉलेज आहे. उदाहरणार्थ 590, 95, 97 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला BMSचं कोणतं तरी कॉलेज मिळालेलं आहे, त्या कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घेतलेलं असेल तर मात्र तुम्ही कॅन्सल ॲडमिशन करून घ्या, कारण तुम्ही स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर तुम्हाला एंट्री करायची असेल MBBS BDSच्या तर मात्र तुम्ही हातामध्ये कोणतंही कॉलेज नसलं पाहिजे, त्या प्रोसेसमध्ये आपल्याला भाग घेता येत नाही. एकंदरीत जे काही सर्व प्रश्न आहेत त्या राऊंड 2मध्ये सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला काय करायला पाहिजे प्रोसेस ती महत्त्वाची. सर्वात महत्त्वाचा डॉक्युमेंट्स ओरिजिनल आणि आपले कॅटेगरीचे सर्व डॉक्युमेंट्स असणे गरजेचं आहे आणि दिलेल्या वेळेमध्ये कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे आणि फीजचा डिमांड ड्राफ्ट घेऊन जायचं आहे. IQमधून ज्याचा नंबर लागलेले आहे इन्स्टिट्यूशन कोट्यामधून अशा विद्यार्थ्यांनासुद्धा जी काही फीज आहे, ठरलेली फीज काय असेल ती आपल्याला जाऊन कॉलेजवरती जाऊन आपल्याला ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करायची आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना राऊंड 2च्या संदर्भामध्ये, इयर मार्किंगच्या संदर्भामध्ये तिसऱ्या राऊंडमध्ये सर्वांना जाता येतं का? आतापर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे किंवा नाही, ह्या सर्व विद्यार्थ्यांना थर्ड राऊंडमध्ये आपल्याला एंट्री करता येते. त्याचबरोबर थर्ड राऊंडमध्ये आपल्याला फ्रेश एंट्रीसुद्धा करता येते. ज्या विद्यार्थ्याने आजपर्यंत रजिस्ट्रेशनच करायचं राहून गेलेलं असते, म्हणजे मी रिपीटला जातो, मला नंबर लागणार नाही, परंतु आता वाटायला लागली की मला रिपीट नाही करणं शक्य, अवघड झालं आहे, तर पुन्हा रजिस्ट्रेशन करण्यासाठी 9 तारखेनंतरच्या थर्ड राऊंड जो चालू होतो त्या थर्ड राऊंडमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर या राऊंडमध्ये मिळालेलं मला कॉलेजला जायचंच नाही, चांगलंच नाही, तर ते कॉलेज तुम्ही सोडू शकता. थर्ड राऊंडमध्ये परत फ्रेश आपण 1000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. एकंदरीत सर्व प्रश्नाची या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आपण जो करतोय, ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झाले असे सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या त्यांच्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी तुमचा जो काही मार्ग खुला झाला आहे, आपल्या आयुष्यातला महत्त्वाच्या टप्प्यावरती तुम्हाला जे सुयश मिळालेलं आहे त्याचबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन करू. आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हा जो आम्ही प्रयत्न तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा जो प्रयत्न करतोय, हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.